नमस्कार मुलांनो, आज कार्तिक शुद्ध प्रतिपदा म्हणजेच बलिप्रतिपदा. आजच्या या भागामध्ये आपण या बलिप्रतिपदेचं महत्त्व जाणून घ्यायचा प्रयत्न करूया. मुलांनो, तुम्हाला भक्त प्रल्हाद माहिती आहे ना? त्या भक्त प्रल्हादाचा मुलगा विरोचन आणि त्या विरोचनाचा मुलगा म्हणजे बळीराजा. हा बळीराजा खूप पराक्रमी दैत्य होता. त्याने खूप पराक्रम गाजवला आणि पृथ्वीवरील सर्व राज्य जिंकून घेतले. त्यानंतर त्याने खूप मोठा यज्ञ आरंभला. मुलांनो, यज्ञ म्हणजे काय हो? यज्ञ म्हणजे रोज थोडी थोडी आहुती त्या यज्ञामध्ये दिली जाते. तुम्ही पाहिलं असेल, स्वाहा स्वाहा म्हणतात आणि त्याच्यामध्ये आहुती देतात. रोज थोडं थोडं एखादी कार्य जेव्हा घडतं तेव्हा त्या कार्याला यज्ञ म्हणतात. जसं तुम्ही अभ्यास करता, बरोबर आहे? अभ्यास करणं हा एक विद्येचा यज्ञच आहे. रोज थोडा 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 अभ्यास करून मग शेवटी तुम्ही परीक्षेत उत्तम मार्कांनी पास होता. रोज थोडा थोडा अभ्यास केला तर त्याला यज्ञ म्हणतात. जर सगळा अभ्यास परीक्षेच्या शेवटीच केला तर त्याला यज्ञ नाही म्हणत आपण, बरोबर आहे की नाही? रोज थोडं थोडं करणं ह्याला यज्ञ म्हणतात. जसं की आपण रोज थोडं थोडं अन्न खातो, असं करतो का? 8 दिवसाचं एकदम जेवतो का? नाही जेवत की नाही? रोज थोडं थोडं जेवतो. अहं वैश्वानरो भूत्वा प्राणिनां देहमाश्रितः उदरभरण नोहे जाणीजे यज्ञ कर्म, असं रामदासांनी म्हटलेलं आहे, समर्थांनी. तर हा जो यज्ञ आहे हा रोज थोडा थोडा करायचा असतो, आहुती द्यायची असते. त्यामुळे देवतांना बळ प्राप्त होतं आणि नैसर्गिक संतुलन चांगल्या पद्धतीने राखलं जातं. तर असा हा बळीराजा यज्ञ करीत असे आणि यज्ञानंतर भरपूर दानधर्म करीत असे. तर त्याच्या यज्ञाचा प्रभाव इतका होता की त्याच्या तेजाने, त्या सामर्थ्याने हा बळीराजा आता स्वर्गलोक जिंकेल अशी भीती स्वर्गलोकीच्या इंद्राला वाटू लागली. त्यामुळे हा इंद्र आणि त्याचे सगळे देवगण हे भगवान महाविष्णूंकडे गेले आणि त्यांना विनंती केली की हे प्रभो, काहीतरी करा आणि बळीराजाचा नायनाट करा, नाहीतर त्याच्या तेजामुळे तो आता स्वर्गावर आक्रमण करील लवकरच. त्यावेळी भगवान महाविष्णूंनी वामनाचं रूप घेतलं. वामन म्हणजे बटू, बुटका. त्याच्या हातामध्ये कमंडलू होतं, एका हातामध्ये छत्री होती, जानवं होतं गळ्यामध्ये, छोटंसं धोतर नेसलेलं होतं.
आणि पूर्णपणे शिखा ठेवलेली होती, म्हणजे शेंडी. अशा अवस्थेत बळीराजाच्या यज्ञाच्या ठिकाणी तो वामन अवतरित झाला. इतकं सुंदर रूप बळीराजाने आजपर्यंत कधी कुठल्याच बटूचं पाहिलं नव्हतं. बळीराजाने त्याचा आदरातिथ्य केल्याने विचारलं की तुम्ही इथे अतिथी म्हणून आला आहात, म्हणजे आताच्या भाषेत गेस्ट, तर तुमची काय सेवा करू, तुम्हाला काय दान हवंय माझ्याकडनं? त्यावेळी तो वामन म्हणाला की मला 3 पाय भूमी पाहिजे, 3 पावलं भूमी. बळीराजा म्हणाला एवढंच हवंय ना, ठीक आहे देतो की. असं म्हणून त्याने वामनाला दान देण्यासाठी उदक सोडलं, हातावरनं पाणी सोडल्याची पद्धत होती. आणि वामनाला सांगितलं ठीक आहे, आता तू 3 पावलं जमीन मोजून घे. त्यावेळी वामनाने आपलं विराट रूप प्रगट केलं. इतकं मोठं पाऊल झालं, इतकं मोठं पाऊल झालं की त्या पावलाने संपूर्ण पृथ्वी व्यापून टाकली. दुसरं पाऊल इतकं मोठं झालं, इतकं मोठं झालं की त्या पावलाने सगळं त्रिखंड व्यापून टाकलं, ब्रह्मांड व्यापून टाकलं. आणि जेव्हा ते पाऊल स्वर्गलोकी गेलं, दुसरं पाऊल, त्यावेळेस ब्रह्मदेवाने आपल्या कमंडलीतील जे पाणी आहे ते त्या पावलावर सोडलं, त्याच्या नखावर सोडलं, पावलावर सोडलं आणि त्याच्यापासून जी निर्माण झाली ती गंगा नदी. म्हणून तिला विष्णुपदी म्हणतात. विष्णूच्या पायापासून, म्हणजेच ह्या वामनाच्या पायापासून निर्माण झाली ती विष्णुपदी, ती गंगा. म्हणून आपल्या धर्मामध्ये गंगेला अतिशय महत्व आहे मुलांनो. 2 पावलांनी संपूर्ण ब्रह्मांड व्यापल्यावर त्या वामनाने विचारलं बळीराजाला, आता तिसरं पाऊल कुठे ठेवू? तर बळीराजा इतका अगदी सामर्थ्यवान होता आणि इतका चतुर होता आणि इतका लीन होता, तो म्हणाला तिसरं पाऊल माझ्या मस्तकावर ठेवा. वामनाने तिसरं पाऊल त्याच्या मस्तकावर ठेवलं आणि बळीराजा पाताळात गाडला गेला. पाताळात म्हणजे जमिनीच्या खोल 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 गाडला गेला. त्या बळीराजाचं हे वर्तन पाहून हा वामन म्हणजेच भगवान महाविष्णू अतिशय प्रसन्न झाले आणि त्यांनी विचारलं बळीराजाला की मी तुझ्यावर प्रसन्न झालो आहे, काय वर देऊ? तर बळीराजा म्हणाला की वर्षातनं एक दिवस सर्व लोकांनी माझी आठवण काढावी असा वर मला द्या. ही घटना कार्तिक शुद्ध प्रतिपदेला, म्हणजे हा बलिप्रतिपदा जो सण आपण आज साजरा करतोय त्या दिवशी घडली, म्हणून त्याला बलिप्रतिपदा म्हणतात. ह्या दिवशी भूमीवर बळीराजाचं चित्र काढतात, भूमीची पूजा करतात. खास करून शेतकरी बांधवांचा हा मित्र, हा सण असतो. बळीराजा म्हणतो ना आपण शेतकरी बांधवांना. अशा प्रकारे या वामन अवतारात या बळीराजाचा नायनाट झाला आणि सर्व प्रजाजन सुखावले आणि बळीराजावर सुद्धा वामन खूप प्रसन्न झाला आणि त्याला वर मिळाला. अशा प्रकारे आजच्या ह्या सणाचं महत्त्व आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहिलं आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर तुमच्या सर्व मित्रमैत्रिणींना पाठवा आणि Vaibhav Datar Official हा माझा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा. खूप खूप धन्यवाद. सर्वांना दिवाळीच्या पुन्हा एकदा शुभेच्छा. शुभ दीपावली.